घरकाम करणाऱ्या महिलांच्या विविध मागण्यांसाठी बहुजन महिला हक्क परिषदेच्या वतीनं लातूरमध्ये 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिनानिमित्त लातूर येथे धरणं आंदोलन करण्यात आलंय. शहरातील गांधी चौक भागात हे आंदोलन करण्यात आलंय. घरकाम करणाऱ्या महिलांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ निर्माण करावं, घरकाम करणाऱ्या महिलांना 50,000चं अनुदान द्यावं, घरकाम करणाऱ्या महिलांच्या कामाचे दर हे निश्चित करावेत आणि महिलांसाठी स्वतंत्र गृहनिर्माण योजना निर्माण करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत.
एक वर्ष झाले भाऊ, घरेलू कामगार महिलासाठी आम्ही आंदोलन करत आहे. याच्यासाठी आम्ही निवेदन पण एकदा सोडून तीनदा दिले, शासनाला पण दिले, ठाकूर मॅडमला पण दिले, पण आमची दखल कुणीच घेत नाही सर. गरिबाची दखल घेत का नाहीत मग? ही सरकार गरिबाच्या कोण लक्ष देते का नाही आमच्याकडं? गेले ती एक वर्ष झालं आम्ही आंदोलन करतो, पण आमच्या यादीमध्ये आहे का नाही गरिबाची? अहो बघायला गेली तर दर माझ्या माता भगिनी खेड्यापाड्याच्या 250 रुपये त्यांच्या कष्टालाही आहे, शेताला तुमचा भाव आहे. परत तुम्ही नोकरदाराला महागाई भत्ता देता, नोकरदारासाठी पेन्शन आहे, मग ह्या माता माझ्या भगिनीसाठी का आहे का नाही? आमच्या एक 5 ते 7 8 मागण्या आहे सर. ज्या महिलांना घरे नाही, जे असं किराणा राहते त्या महिलांना शासनाने घरं द्यावं, त्या महिलांना स्वतंत्र आयोग निर्माण करण्यात यावं, त्या महिलाचे दर निश्चित करण्यात यावं, त्यांना ऑटोवाल्याला तुम्ही लायसन देता, मग ही माझ्या माता भगिनी एका घरामध्ये 30 ते 40-40 वर्ष देतात, त्यांना लायसन सरकार देते का नाही? तुम्ही ऑटोवाल्याला असं लायसन असते, पण ही माझी माता भगिनी काम करून अशीच मरण पावते, यांच्यासाठी का आहे का नाही? 2014ला सरकारनं त्या सांगितलं, नुसतं GR काढला होता, आमच्यापर्यंत काय आलं नाही की घरकाम करणाऱ्या महिलांच्या खात्यावर 1,500-1,500 रुपये आम्ही टाकू, पण सर ती खात्यावर पैसे द्यायचे तर लांबच, पण आमच्याच लोकांचे पैसे गेले. आज गरिबाच्या महिलांकडे कोण लक्ष देणार आहे का? नुसतीच आमचे मतं घ्यायला ही सरकार आहे का?